तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण एक वाटी रव्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ आणि 1 चमचा गव्हाचं पीठ टाकायचं आणि हे छान मिक्सरला फिरवून घ्यायचं. याची चांगली अशी पावडर बनवून घ्यायची. अशा प्रकारे आपण पावडर बनवून घेतली, ती एका बाउलमध्ये काढून घ्यायची. त्यामध्ये आपण 1 वाटी दही घालणार आहे. दही छान असं मिक्स करून घ्यायचं. दही चांगलं व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं. पाणी पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि रवा चांगला फुगण्यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनिटासाठी त्याला रेस्ट करायला ठेवायचे. रेस्ट होते तोपर्यंत आपण भाजीची तयारी करूया. एक पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं, त्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकायची अर्धा चमचा, ती छान अशी लालसर परतून घ्यायची. मग त्यामध्ये आपण 4-5 वाळलेल्या मिरच्या टाकायच्या, कढीपत्ता टाकायचा, 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायची, ती पण छान हलवून घ्यायची. त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा त्याचे उभे स्लाइस करून घेतलेत, तो टाकून घ्यायचा. तो व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट टाकायचं, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि धना पावडर टाकायची. आणि मेन म्हणजे त्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा किचन किंग मसाला टाकणार आहे. तो व्यवस्थित टाकून परतून झाला की त्यामध्ये कांदा आणि डाळ चांगली शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं. थोडंसं म्हणजे 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं. पाणी थोडं कमी झालं की त्यामध्ये आपण शिजवून घेतलेला बटाटा टाकायचा आहे. तो व्यवस्थित असा परतून घ्यायचा आणि त्याला आपण असं रगड्याने व्यवस्थित रगडून घ्यायचा. त्यामध्ये छान कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली, ती पण व्यवस्थित परतून घ्यायची. हे सगळं एकजीव झालं की त्यामध्ये थोडीशी चवीनुसार साखर टाकायची. साखर टाकल्यामुळं आपला बॅलन्स व्यवस्थित राहतो त्या बटाट्याचा. आता आपला रवा छान छान फुगलेला आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं, अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा आणि थोडंसं पाणी टाकून हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. आता आपल्याला पाणी कमी पडतंय असं वाटतंय तर अजून थोडं पाणी टाकायचं आणि हे पण छान असं मिक्स करून घ्यायचं. मग अशा पद्धतीनं पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची. आता तवा तापत ठेवलाय, त्याला व्यवस्थित डोस्यासाठी सेट करून घ्यायचा. त्यासाठी त्यावरती पाणी टाकायचं आणि आपलं डोस्याचं पीठ सोडून घ्यायचं. अगोदर साईडनं सोडायचं आणि नंतर ते व्यवस्थित पसरत पसरत मोठा करायचा डोसा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची सुरुवातीला आणि नंतर कमी करायची. आता आपण त्याला साईडनं तेल सोडून घेऊयात. आता आपण त्यावरती जो बटाटा केलेला आहे, बटाट्याची भाजी ती ठेवायची. आणि बघा आपला डोसा किती व्यवस्थित क्रिस्पी झालेला आहे.
आपला 15 ते 20 मिनिटात डोसा तयार होतोय. अशा पद्धतीने आपला डोसा तयार झालेला आहे. खूप छान चव लागते. आता मी एक डोसा अजून बनवते, त्याला आपण कोनचा आकार देऊयात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने जर मसाला डोसा बनवला तर हा खूप छान आणि क्रिस्पी होतो. त्याच्याबरोबर हिरवी चटणी आणि बटाट्याची भाजी खूप छान लागते. Thank you.